Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण दोन जिवलग मित्रांचा अपघातात करुण अंत, युवकांच्या निधनाने नांदुरी गावासह पंचक्रोशीत शोककळा. नांदुरी येथील दोन युवक कामानिमित्त अभोणा येथे जात असताना अभोणा गावानजीक असलेल्या कांदा शेड परिसरात त्यांना अज्ञात वाहनाने धडक दिली. अपघात इतका भीषण होता की अपघातस्थळी बाजूला एक चिखलाचा खड्डा होता, त्यात हे युवक पडलेले होते. चिखलाने दोघेही युवक पूर्ण माखलेले होते. पुणे येथील काही युवक सप्तशृंगी देवीचे दर्शन घेऊन अभोण्याकडे जात असताना अपघातस्थळी हे दोन्ही युवक पडलेले दिसल्यावर त्यांनी चिखलातून बाहेर काढत काही स्थानिकांच्या मदतीने ग्रामीण रुग्णालयात तात्काळ हलविले. त्यात दुचाकीस्वार युवक योगेश वाघ व महेश गायकवाड हे गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी अभोणा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान योगेश वाघ याचा मृत्यू झाला. त्याचे शवविच्छेदन अभोणा येथील ग्रामीण रुग्णालयात करण्यात आले, तर महेश गायकवाड याला पुढील उपचारासाठी कळवण येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. शरीराला ठिकठिकाणी जबर मार लागल्यामुळे लागल्यामुळे अतिप्रमाणात रक्तस्राव होत असल्यामुळे त्याला नाशिक येथील शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले. मात्र नियतीच्या क्रूर खेडीने महेशवरही काळाने झडप घातली. या दोनही युवकांचे असे अपघाती निधन झाल्याने नांदुरी गावासह पंचक्रोशी शोककळा पसरली असून दोन्हीही युवक सप्तशृंग गडावर मानधनी स्वयंसेवक म्हणून काम करत होते. योगेश वाघ यावर शुक्रवारी रात्री अंत्यसंस्कार करण्यात आले, तर महेश गायकवाड यांच्यावर शनिवारी सकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. या अघटित घटनेबाबत सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत होती. या अपघाताचा पुढील तपास अभोणा पोलीस प्रशांत गवळी करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किरण अहिरे, नांदुरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.